अजिबात तेलकट न होणारी पालकाची खस्तापुरी आज आपण बघणार आहोत. पालक कितीही पौष्टिक असला तरीसुद्धा मुलांना किंवा घरातल्या मोठ्यांनासुद्धा अजिबात आवडत नाही. आमच्या घरातही तीच परिस्थिती आहे. तर मुलांना मोठ्यांना पालक खाऊ घालण्यासाठी एकदम भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. मुलांना डब्याला किंवा नाश्त्याला काय बनवायचं जरी सुचत नसेल तरीसुद्धा हा अगदी 10 मिनिटात तयार होणारा पालकाच्या पुरीचा नवीन असा नाश्ता किंवा प्रकार तुम्ही नक्की बनवू शकता. चला सुरुवात करूया. तर ही पालक खस्ता पुरी बनवण्यासाठी इथे एक छोटंसं वाटण तयार करून घेणार आहोत. मुठभर कोथिंबीर, 7-8 हिरव्या मिरच्या, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. खूप जास्त सोपं असं वाटण आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे जे सगळं साहित्य आहे, हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर, लसूण आणि जिरे घालून याला पाणी न घालता आपल्याला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. मस्त याची पेस्ट किंवा दरदरीत असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही आहे. तर बघू शकता 2 मिनिटातच आपलं जाडसर असं हे वाटण इथे तयार आहे. त्यानंतर मी इथे अर्धी जुडी घेतलेला आहे फ्रेश असा पालक, स्वच्छपैकी निवडून धुवून घेतलेला आहे. पालकाच्या पानासोबतच मी खालची थोडीशी देठंसुद्धा घेतलेली आहे, यामुळे अजून जास्त छान चवीच्या पौष्टिक आपल्या पालकपुऱ्या तयार होतात. तर पालकाची पानं जवळपास 30 ते 35 पानं असतील किंवा मग अर्धी जुडी किंवा छोटी एखादी जुडी वापरली तरीही चालेल. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं त्यासोबतच ही जी सगळी पालकाची पानं आहे थोडीशी देठंसुद्धा ठेवायची आहे, फक्त पानंच वापरायची नाही, ती पानंसुद्धा याच्यामध्ये आपण छान ग्राइंड करून घेणार आहोत. पाणी वगैरे अजिबात मी इथे घातलेलं नाही आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर 1 ते 2 चमचे पाणी इथे घालू शकता, पण पाणी घालण्याची गरज पडत नाही. पालकामध्ये भरपूर असं पाण्याचं प्रमाण असतंच, त्यामुळे छान आपली इथे हिरवीगार अशी ही पालकाची पेस्ट तयार आहे. त्यानंतर आपण इथे पीठ किंवा कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 कप भरून घेतलेला आहे गव्हाचं पीठ आणि अर्धा कप अजून आपण घेणार आहोत, पण आत्ताच वापरायचं नाही आहे. जर आपल्याला गरज वाटली तर आपण अजून थोडंसं गव्हाचं पीठ याच्यामध्ये ॲड करूया. सर्वात आधी तर 1 कपच घेतलेला आहे. त्यामध्ये अजून आपण ही जी पालकाची पुरी आहे छान खमंग खुसखुशीत आणि चवदार होण्यासाठी, खस्ता होण्यासाठी इथे मी अर्धी वाटी घेतलेला आहे किंवा 2 ते 3 चमचे घेतलेला आहे बेसन पीठ आणि 1 टीस्पून आपण इथे घातलेला आहे मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. त्यानंतर मी इथे 3 चमचे घेतलेले आहे सफेद तीळ, तर यामुळे आपली जी पालकपुरी आहे चवीला अप्रतिम लागते, नक्की घाला. त्यानंतर 1 चमचा मी इथे साजूक तूप घातलेला आहे. व्यवस्थितपणे सगळं साहित्य आपण हाताने मिक्स करून घेऊया. तूप आणि बाकीचं सगळं साहित्य याच्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हातावरती याला चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी पालकाची आणि हिरव्या मिरचीच्या वाटणाची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती पेस्ट याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे आणि मुलांना जरी पालक आवडत नसला तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने पालकाची किंवा बाकीही कुठल्या पालेभाज्यांची प्युरी करून जर पराठे बनवले किंवा मग पुऱ्या बनवल्या तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही मुलांना भाज्या खाऊ घालू शकता. मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा अगदी आवडीने मागून खातील इतक्या छान चविष्ट अशा ह्या पुऱ्या तयार होतात. पालकाची प्युरी मिक्स केल्यानंतर अजून आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ते 1.5 वाटी पाणी घालून सगळं जे पाणी आहे थोडं थोडं करून अशा पद्धतीने कणिक मळून घेणार आहोत. आणि हो, जर तुमची पालकाची प्युरी जास्त असेल तर मग याच्यामध्ये जे आपण अर्धी वाटी किंवा अर्धा कप जे गव्हाचं पीठ बाजूला काढून ठेवलेलं होतं ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. मी इथे अजून गव्हाचं पीठ घातलेलं नाही आहे, आवश्यकता वाटली तर घालू शकता.
गव्हाच्या पिठाचा असा हा घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. 5 ते 7 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. त्यानंतर आपण याच्या ज्या पुऱ्या आहेत त्या लाटून घेणार आहोत. अजून एकदा छान हातावरती याला मऊ करून घेणार आहोत. आणि हो, गव्हाचं पीठ मळताना अजिबात इथे खूप जास्त पातळ तयार करायचं नाही आहे. पुरीसाठी जसं आपण जेवढं घट्ट ठेवतो त्याच पद्धतीचं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. जर पातळ पीठ झालं तर पुऱ्या आपल्या लवकर नरम पडतात, छान खस्ता होणार नाही. त्यानंतर एक लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन छानपैकी आपण ही मस्त अशी काहीच कोरडं पीठ किंवा तेल तूप न लावता फक्त या पिठाचीच पुरी लाटून घेणार आहोत. कोरडं पीठ लावलं तर मग पुरीचा रंग बदलण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाडसर नाही, अशा पद्धतीने ही पालकाची पुरी तुम्हाला लाटून घ्यायची आहे. मी याचा आकार थोडासा छान गोलसर यावा म्हणून इथे एका डब्याने याला कट करून घेतलेला आहे. तर एवढ्या जाडीची आपण ही पुरी इथे लाटून घेतलेली आहे. तर याच पद्धतीच्या 2 ते 3 पुऱ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहे. खूप जास्त याला पातळ करायचं नाही, नाहीतर मग या व्यवस्थितपणे टम्म फुलणार नाही आणि जाडसरही करायचं नाही, नाहीतर मग खस्ता होणार नाही. त्यानंतर याच्या तयार पालकाच्या पुऱ्या आहेत, गरमागरम अशा तेलामध्ये आपण छान खरपूस होईपर्यंत तळून घेणार आहोत. हलक्या हाताने झाऱ्याने दाबून घेतलं तर मस्तपैकी टम्म आपली ही पालकाची पुरी अशा पद्धतीने फुलते आणि दिसायलासुद्धा खूप जास्त छान दिसते आणि चवीला तर अप्रतिम होते. आमच्या घरात पालकाचा कुठलाही प्रकार आवडत नाही, पण ह्या पुऱ्या केल्या की अगदी 5 मिनिटाच्या आत फस्त होतात, सगळ्यांना खूप जास्त आवडतात. मस्त दह्याच्या कोशिंबिरीबरोबर किंवा प्लेन दह्याबरोबर, टोमॅटो केचप, टोमॅटो सॉसबरोबर अप्रतिम लागतात किंवा तशाही नुसत्या जरी खाल्ल्या तरीसुद्धा छानच लागतात. पहिली पुरी तळून घेतलेली आहे, प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर अजून 2 ते 3 ज्या पुऱ्या आहेत त्यासुद्धा लो टू मीडियम फ्लेमवरती मस्त खरपूस अशा आपण तळून घेणार आहोत. तर अगदी सोपा 10 मिनिटात तयार होणारा, सोबत चटणी करायची गरज नाही आहे, 10 मिनिटात तयार होणारा पालकाचा असा हा पौष्टिक नाश्ता किंवा पालकाची खस्तापुरी नक्की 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 करून बघा. मुलांना बऱ्याचदा डब्यासाठी सकाळी घाई गडबडीच्या वेळी काय बनवायचं, जे झटपट 10 मिनिटात 15 मिनिटात तयारसुद्धा झालं पाहिजे आणि मुलांना आवडलंसुद्धा पाहिजे, असा जर काहीतरी प्रकार तुम्ही शोधत असाल तर ही पालकाची पुरी एकदम बेस्ट आहे आणि खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे. गव्हाचं पीठ आहे, पालक आपण वापरलेला आहे. टम्म फुगलेल्या आपल्या अशा ह्या पौष्टिक पालकाच्या खस्ता पुऱ्या इथे तयार आहेत. बघू शकता एकदम टेम्पटिंग, खाण्यास लगेचच इच्छा होती आहे. टम्म फुगलेल्या खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या तयार आहे. एक पुरी तुम्हाला तोडून दाखवते आहे ना एकदम खुसखुशीत. तर अशी ही झटपट तयार होणारी हेल्दी मस्त पौष्टिक अशी पालकाची खस्तापुरी नक्की करून बघा, घरात सगळ्यांना खूप जास्त आवडेल. आणि हो, ही पालकाची पुरी जरी आपण तळून तयार केलेली असेल तरीसुद्धा अजिबात तेलकट होत नाही आणि याच्या आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की किती जास्त खुसखुशीत आणि खमंगही झालेली आहे. अजिबात तेलकट होत नाही. तर नक्की हा पालकाच्या पुरीचा खस्ता असा हा प्रकार नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ रेसिपी जर तुम्हाला मनापासून आवडली असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.